नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त बटाटा वेफर्स आणि मी 1 किलोची रेसिपी दाखवणार आहे, कारण मी भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, 10 किलो, 5 किलो, 20 किलो, 50 किलो अशा. पण ताईंचे फोन आले मला की ताई तुम्ही खूप मोठ्या मोठ्या रेसिपी सांगतात, तर एवढ्या नको पाहिजे आम्हाला, 1 किलोची रेसिपी दाखवा. तर बघा मी इकडे आता 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर मी आज 1 किलो बटाट्यापासून वेफर्स बनवणार आहे. तर बघा इकडे मी चूल पेटवलेली आहे मस्त. तर चूलवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि आता ह्या पातेल्यात आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर आपल्याला जेवढे वेफर्स पडतील तेवढं पाणी ठेवायचं आहे. म्हणजे मी अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे. आता आपण हे जे बटाटे घेतलेले आहेत तर त्याची साल काढून घ्यायची अगोदर. तर बघा मी इकडे अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी अंदाजे मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला खार थोडे नॉर्मल खारसट यायला पाहिजे वेफर्स, म्हणून मी अंदाजे मीठ घेतलेले आहे. आणि मी लगेच तयार करणार आहे. कोणी कोणी रात्रभर पाण्यात भिजत ठेवतं, मग सकाळी उठून ते तयार करतात, तसं नाही बनवणार आहे मी. एकाच दिवसात आपले वेफर्स तयार होतील अशी रेसिपी आहे आजची. तर बघा मी इकडे आता बटाटे घेतलेले आहेत आणि रॅकरच्या साह्याने आता आपल्याला ही वरची साल असते ती काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण साल काढून घेणार आहे मी. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण साल काढून घेतलेली आहे मस्त. आता मी इकडे पाणी घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये. आता या पाण्यात टाकायचे आहेत बटाटे साल काढून, म्हणजे काळे पडणार नाही. आता परत मी या बटाट्यांची परत तशीच साल काढून घेते. आणि वेफर्स करताना कधी पण बटाटा मोठाच घ्यायचा, लहान घ्यायचा नाही. तर बघा मी पूर्ण साल अशी काढून घेतलेली आहे, ती बाजूला ठेवायची आहे. आता बघा इकडे मी बटाटे घेतले होते, पूर्ण छान अशी साल काढून घेतलेली आहे. आणि मी इकडे अर्ध पातेलं पाणी ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये मी अंदाजे मीठ घातले, पण तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही कमीत कमी 1 किलो बटाट्यासाठी 40 ग्रॅम मीठ घ्या तुम्ही, म्हणजे नॉर्मल त्यांनाच थोडा खार पण यायला पाहिजे. तर आता आपण वेफर्स तयार करून घेऊ. आता तर इकडे मी किसणी घेतलेली आहे. आता या किसणीच्या साहाय्याने वेफर तयार करून घ्यायची आहे.
आता मी याच पातेल्यामध्ये वेफर्स तयार करून घेते. तर वेफर्स तयार करताना बटाटाचा उभा घ्यायचा आहे आणि लांब बटाटा घ्यायचा आहे वेफर्स करताना. तर मी पूर्ण आता अशा प्रकारे वेफर्स तयार करून घेते. तर बघा किती छान वेफर्स तयार होत आहे. काहीच गरज नाही पहिल्या दिवशी साल काढून ठेवायची आणि वेफर्स तयार करून ठेवायचे, तसं काहीच गरज नाही. तुम्ही एका दिवसात वेफर्स तयार करू शकतात आणि मी नेहमी करते, अशीच पद्धत आहे माझी. तर बघा अशा प्रकारे आपले वेफर्स तयार झालेले आहेत आणि खूप छान पातळ पण आहेत मस्त. बघा माझे बोटं दिसत आहेत खालून. तर आता मी राहिलेले जे बटाटे आहेत आपले त्याचे पण असेच वेफर्स तयार करून घेते मी आता. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण वेफर्स तयार करून घेतलेले आहेत, मस्त मोठे मोठे वेफर्स झालेले आहेत. तर मी ह्या पाण्यात तुट्टी वगैरे काहीच टाकलेली नाही आहे. मी बिना तुट्टीचे वेफर्स बनवते, कारण मी वेफर्समध्ये तुट्टी कधीच टाकत नाही आहे. फक्त आता मी बघा इथे 2 पाणी घेतलेले आहेत, तर आपल्याला कमीत कमी 3 ते 4 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे स्वच्छ व्यवस्थित. तर मी आता या पाण्यामधून इकडच्या पाण्यात टाकते. तर अशा प्रकारे पूर्ण बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे मस्त. तर बघू शकता तुम्ही किती खराब पाणी निघालेलं आहे. या पाण्यामुळेच बटाटे आपले काळपट येतात. आपण जर 3-4 पाण्यामध्ये धुतले ना तर बटाटे आपले जे वेफर्स असतात ते काळपट येत नाही. आता मी हे पाणी फेकून देते आणि आता परत दुसरं पाणी घेते. तर बघा मी इकडे आता परत दुसरं पाणी घेतलं. आता ह्या पाण्यात परत मी धुवून घेते. किती छान आलेले मस्त वेफर्स, एकच नंबर आलेले आहेत. आणि पूर्ण मोकळं पाणी घ्यायचे वेफर्स धुवायला, असं झपटं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण जे काळपट पाणी असतं ते पूर्ण निघून जातं.
तर बघा मी पूर्ण 4 पाण्यामध्ये वेफर्स धुवून घेतलेले आहेत. तर बघा तरी सुद्धा थोडं खराब पाणी निघालेलं होतं, तर मी नवीन दुसऱ्या पाण्यात आणून 4 पाण्यात असं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण इकडे पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. तर आपल्याला ह्या गरम पाण्यात टाकायचं. तर तुम्ही बघू शकता पाणी किती गरम झालेलं आहे. अशा प्रकारे पाणी गरम करून घ्यायचे. आता पूर्ण असे थोडे थोडे करून वेफर्स सोडायचे आहेत. आणि वेफर्स जास्त नाही ठेवायचे आहेत पाण्यात, 2 ते 3 मिनटं ठेवायचे आहेत, कारण खूप पतले आहेत केलेले मी ते. तर आता मी इकडे चम्मच घेतलेला, चम्मचच्या साहाय्याने छान असं पाण्यात मिक्स करून घ्यायचे. तर मी 1 किलोला अंदाजे मीठ घातलेलं होतं, तर तुम्हाला मी अंदाजाप्रमाणे सांगते, तुम्ही 40 ग्राम मीठ घाला, छान वेफर्स तयार होतील मस्त. तर बघा आता मी 3 ते 4 मिनटं असंच पाण्यात गरम करून घेते आता. तर बघा 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि पाणी खूप गरम झालेलं होतं. आता आपण थोडं चेक करून बघू. तर आपण इथं जो वेफर्स आहे तर तो फक्त असं नख टोचायचं त्याला, असं एकदम अलगद नरम झालेला, एकदम मऊ झालेला आहे मस्त. तर हे वेफर्स तयार झालेले आहे आता. तर आपण हे वेफर्स काढून घेऊ. आता इकडे पातेलं आहे आणि या पातेल्यात मात्र ही गाळणी घेतलेली आहे जाळीची, तर याच्यात आपल्याला हे वेफर्स काढून घ्यायचे आहेत. आता पूर्ण वेफर्स आपण असेच काढून घेऊ आता. आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान कलर झालेला आहे, छान असे मस्त तयार झालेले आहेत, छान शिजलेले आहेत मस्त. तर बघा मी पूर्ण वेफर्स असे काढून घेतलेले आहेत. आता आपण छान असं उन्हामध्ये एक एक करून पसरून घेऊ मस्त.
तर बघा इथं मी एक कापड घेतलेला आहे कॉटनचा आणि आता याच्यावर आपल्याला एक एक वेफर्स पसरून घ्यायचे आहेत मस्त. आता हे वेफर्स तर पूर्ण असे पातळ असे पसरवून घ्यायचे, म्हणजे थंड होतील पटकन. तर आता मी पूर्ण आता असे एक एक करून पसरून घेणार आहे. भरपूर ताई मला म्हणायचे की ताई तुम्ही खूप मोठे मोठे रेसिपी टाकतात, तर त्या आमच्या लक्षात बसत नाही, तुम्ही एक एक किलोचंच प्रमाण आम्हाला दाखवत चला. तर त्याचं कारण असे मोठे मोठे व्हिडिओ म्हणजे माझा स्वतःचा पापड उद्योग आहे. पापड उद्योग असल्यामुळे मला कमीत कमी 8 ते 10 किलोचं प्रमाण घ्यावं लागतं. आणि आता बघा इकडे सुद्धा माझे पूर्ण पापड तयार झालेले आहेत. तर पापड तयार करून आता कुठे वेळ भेटला आणि आता 1 किलोचं तुम्हाला प्रमाण दाखवते मी. मी अशा प्रकारे आता वेफर्स पसरून घेतलेले आहेत मस्त. आता छान उन्हात कडक करून घ्यायचे आहेत आणि मग मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत दाखवते अजून सुकल्यानंतर पुढची प्रोसेस. तर बघू शकता तुम्ही आपले वेफर्स तयार झालेले आहेत मस्त, छान पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी एकाच दिवसात केलेले आहेत सगळे वेफर्स, सकाळी सगळे प्रोसिजर केलेली होती मी. आणि तुटी वगैरे काहीच टाकलेली नाही, तुम्ही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. फक्त एकच आहे की जे आपण ज्यावेळेस वेफरचे आपण ते तयार करतो वेफर किसणीवरती, तर त्या 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही 4 पाण्याने जरी धुतले तरी चालेल, पण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इकडे बघा साईडला मी सगळे वेफर असेच बनवलेले आहेत. माझा पापड उद्योग आहे, तर माझ्याकडे रोजचे मोठमोठे ऑर्डर असतात, तर मी सगळे वेफर्स अशाच पद्धतीने पूर्ण तयार केलेले आहेत. आणि फक्त मी एवढी एकच रेसिपी तुम्हाला एका किलोचं प्रमाण दाखवलेलं होतं, कारण मला भरपूर महिला सांगतात की ताई तुम्ही भरपूर मोठमोठ्या रेसिपी दाखवतात, तर एवढ्या रेसिपी नका दाखवू आम्हाला, आम्हाला छोटी रेसिपी दाखवा. तर आज मी छोटी रेसिपी दाखवलेली आहे 1 किलोचं प्रमाण. तर आता चला आपण तळून बघू आता कसे होतात ते. तर बघा मी अगोदर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि आपण जे वेफर्स तयार केले ते बघा इकडे ठेवलेले आहेत मी. आता जास्त नाही तळणार, मी फक्त 4-5 तळून दाखवते तुम्हाला मी.
आता गॅसवर फुल करते. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत, मस्त. सकाळीच केले तुमच्या समोर मी. एकच नंबर वेफर तयार झालेले आहेत. अजून परत 2-3 तळून दाखवते. एकच नंबर झालेले आहेत, पांढरे शुभ्र मस्त. तर बघू शकता तुम्ही तळून किती पांढरे शुभ्र झालेले आहेत, मस्त लाल बिलकुल झालेले नाही आहेत. आणि मी एकाच दिवसात पूर्ण बनवलेले होते वेफर्स आणि तुट्टी वगैरे काहीच टाकलेली नव्हती, तर खूप छान झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.